तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर 12 वाजलेल्या होत्या. त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चेचल्यासारखी झालेली होती. याचं कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांची सभाच अशा झाल्या की त्यांच्या या नितेश राण्यानं आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली. मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे, अरे तुम्ही उद्धव साहेबांची DNA test करायला निघाला, आदित्य साहेबांची करायला निघाला. अरे नित्या आणि निल्या, तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे? अपघातामध्ये जन्मलेल्या तुम्ही उद्धव साहेबांवर बोलता होय रे, तुमची अवकात काय रे? सांगतोय एवढी जर मस्ती आणि माज आली ना, ए निल्या आणि नित्या रे, नित्या आणि निल्या आम्ही तिथं येतो, नाही तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो, नसेल तर आम्ही तिथं आम्ही सांगेल तिथं येऊ दे, नाही लक्षात ठेव.
निलेश राणे स्वतः सभा घेणार आहेत भारत जाधव यांच्या मतदारसंघामध्ये आणि तिथं जाऊन आम्ही उत्तर देऊ आणि भारत जाधव यांची लायकी काय ते सांगू, अशा पद्धतीनं निलेश राणे म्हणतायत, त्यांना काय म्हणणार?
अरे निल्या राण्या, पहिलं ना तुझं बघ येड्या, तू त्या भास्कर जाधवाच्या नादा लागतो रे. अरे भास्कर जाधव एकदा स्टेजवर चढल्यावर ना तुझा धुरळा करून टाकते तर. आणि तू नित्या आणि निल्या राण्या मुळात तुमचं काय झालं माहितीये का? खुडूक कोंबडीसारखं झालं रे. खुडूक कोंबडीने साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही नुसतं कुई कुई करायला दम नाही राहिला दम. अरे नित्या आणि निल्या वाड करून बोलतोय, हे जे DNA करा, अरे तुझी कर ना DNA test आणि चमटलंय. आणि तुम्ही म्हणता ना कोकण, अरे तुझं ती कणकुली काय तुझ्या तुमची जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो, मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू? कुठं गेला होता पळून? साहेब गेल्यावर तोंडावर 12 वाजले तर कशा तसं एवढं एवढं सुरकुतल्याला थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो होय रे तो.
नाही, त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की ठाकरे कुटुंब काय आहे हे सगळ्याला माहिती आहे, सुना भावंड कुठे आहेत, ऐश्वर्या ठाकरे जे आहे तो कोणाचा मुलगा आहे, DNA तपासा तुम्ही, कारण यांनी सुना सुद्धा सोडले नाही, घरातले सुना पण सोडले नाही.
मी तेच सांगतोय, ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही. नित्या राण्या आणि निल्या राण्या, पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागलाय शानपण शिकवताय. उगा जाऊ दे म्हणून गा बसलो तर खालच्या पातळीवर जा. तुम्ही यापुढे जर असं बोलता ह्याच्यापेक्षा खालच्या पातळी तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही, तुमच्या देखील बायकाचं काढल्याशिवाय आम्ही आता गा बसणार नाही.
ते असं म्हणतायत की जर आमच्या वडिलांवर बोलायचं थांबलं नाही तर उद्धव ठाकरेंची आई बहीण सुद्धा आम्ही काढू, त्याला देखील कमी राहणार.
अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे. तू नुसतं आता इथून पुढे उद्धव साहेबाला अरे रावाची भाषा करत हातभर जीभ बाहेर काढली पाहिजे, अशा पद्धतीत तुम्हाला आता उत्तर आहे. तुमचं आता लय झालंय, तुमचं अत्याचाराचं आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही.
आदित्य ठाकरे हे गे आहेत आणि त्यांना मुलाबरोबर लग्न करावं लागणार आहे असं भास्कर जाधव म्हणत होते, असा दावा देखील नितेश राणेंनी केलेला आहे.
मुळात नितेश राणेच भाजपनं चावी दिल्यावर तू फडफड करतोय, त्याच्यात काय हाय का मर्दपणा सांगा ना. अरे बिगर मिशा बिगर दाढीच्या, अजून तुला बिगर दाढी आणि मिशा शिवसैनिकांनीच करू जाणं, दुसऱ्याच्या जीवावर शायनिंग मारू नको. तू कसं झालं माहिती आहे का निते, आता तू भाजपची चावी झालाय, तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावं तेव्हा तुझं तडफड करताना मग घरी आम्हीच थांबायचं, आम्हीच थांबायचं. त्यांना काय टोचताय, त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही, त्यांना कुठं थांबवता येत नाही का? आम्ही का थांबायचं? आम्ही अजिबात थांबणार नाही. आता त्यांनी एक पाऊल पुढे उचललं का आम्ही चार पाऊल त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ही